मकर संक्रांतीला मिळणार तीन हजार रुपये, पण या तीस लाख महिलांना बसणार मोठा फटका. पहा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार बहिणींनो आणि भावांनो, Sangharsh Yoddhaमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील कोट्यवधी लाडक्या बहिणींसाठी आजची बातमी ही अत्यंत आनंदाची आणि तितकीच महत्त्वाची आहे. यंदाची मकर संक्रांत तुमच्यासाठी गोड ठरणार आहे, कारण सरकारकडून तुमच्या खात्यात तीन हजार रुपयांचा हप्ता जमा होण्याचे संकेत मिळाले आहेत. पण थांबा, ही बातमी जेवढी आनंदाची आहे तेवढीच सावध करणारी सुद्धा आहे. कारण काही अशा चुका आहेत ज्यामुळे राज्यातील तीस लाख महिलांना हे पैसे मिळणार नाहीत. कोणाला हे पैसे मिळणार, कोणाचे पैसे कायमचे बंद होणार आणि एकतीस डिसेंबरच्या डेडलाईन नंतर नक्की काय घडलंय, हे सर्व आपण आजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण एक छोटीशी चूक तुम्हाला या योजनेपासून दूर ठेवू शकते. दोन. मकर संक्रांतीचे डबल गिफ्ट. सर्वात आधी महत्त्वाची अपडेट. लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी सध्या डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. अनेक ठिकाणी तांत्रिक कारणांमुळे आणि निवडणुकांच्या वातावरणामुळे डिसेंबरचा हप्ता रखडला होता. मात्र आता समोर आलेल्या माहितीनुसार मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर महिलांना डबल हप्ता मिळणार आहे. म्हणजेच डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये आणि जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये असे मिळून एकूण तीन हजार रुपये थेट तुमच्या आधार लिंक बँक खात्यात जमा होणार आहेत. सरकारने ही तयारी पूर्ण केली असून जानेवारीच्या पहिल्या पंधरवड्यातच बहिणींच्या खात्यात खटाखट पैसे येण्यास सुरुवात होईल. यामुळे यंदाची मकर संक्रांत महिलांसाठी खऱ्या अर्थाने गोड ठरणार आहे. तीन. कोणाला पैसे मिळणार नाहीत? ई केवायसीचा अडथळा. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. मकर संक्रांतीला तीन हजार रुपये मिळणार असले तरी राज्यातील हजारो महिलांना या आनंदापासून मुकावे लागणार आहे. त्याचे सर्वात मोठे कारण आहे ई केवायसी डेडलाईन संपली. सरकारने ई केवायसी पूर्ण करण्यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख दिली होती. तीस लाख महिलांची अडचण. ताज्या माहितीनुसार राज्यातील जवळपास तीस लाख महिलांनी अद्याप ई केवायसी पूर्ण केलेले नाही. ज्या महिलांची ही प्रक्रिया अपूर्ण आहे त्यांचे पैसे सरकारने थांबवले आहेत. केवायसी का अनिवार्य आहे? ही योजना पारदर्शकपणे राबवण्यासाठी सरकारने ई केवायसी बंधनकारक केले आहे. यामुळे बोगस लाभार्थी शोधणे सोपे झाले आहे. जर तुम्ही वेळेत ही प्रक्रिया केली नसेल तर तुम्हाला मकर संक्रांतीचा हा तीन हजार रुपयांचा हप्ता मिळणार नाही. चार. अपात्र महिलांची यादी आणि नवीन नियम. केवळ ई केवायसीच नाही तर आता सरकारने निकषांची कडक अंमलबजावणी सुरू केली आहे. काही महिलांचा लाभ कायमचा बंद होण्याची शक्यता आहे. एक. उत्पन्नाची मर्यादा. ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पूर्णांक पाच दशांश लाख रुपयांपेक्षा जास्त आहे त्यांची माहिती आता उघड होत आहे. ई केवायसी प्रक्रियेत महिलांसोबतच त्यांच्या पतीची किंवा वडिलांची माहिती सुद्धा तपासली जात आहे. दोन. चुकीची माहिती. जर अर्ज भरताना उत्पन्नाबाबत किंवा सरकारी नोकरीबाबत चुकीची माहिती दिली असेल तर अशा महिलांना योजनेतून बाहेर काढले जाणार आहे. तीन. बँक खाते आणि आधार लिंक. ज्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नाही किंवा ज्यांच्या खात्यात काही तांत्रिक त्रुटी आहेत त्यांचे पैसे देखील अडकले आहेत.
पाच. सरकारचा अंतिम निर्णय. महिला व बालविकास मंत्री आणि इतर वरिष्ठ मंत्र्यांच्या सूचनेनुसार आता कोणतीही मुदतवाढ मिळण्याची शक्यता कमी आहे. डिसेंबर एकतीस ही अंतिम तारीख होती. आता या प्रक्रियेनंतर जे पात्र लाभार्थी उरतील त्यांच्याच खात्यात चौदा जानेवारीपर्यंत तीन हजार रुपये पोहोचतील. जर तुम्हाला नोव्हेंबरपर्यंतचे सर्व हप्ते मिळाले असतील आणि तुमचे ई केवायसी पूर्ण असेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. तुमचे तीन हजार रुपये लवकरच तुमच्या खात्यात जमा होतील. पण ज्यांनी याकडे दुर्लक्ष केले त्यांना आता सरकारी कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागू शकतात. तर बहिणींनो, मकर संक्रांतीचा आनंद घेण्यासाठी तुमचे बँक खाते आणि ई केवायसी स्टेटस एकदा तपासून घ्या. Sangharsh Yoddhaवर आम्ही तुम्हाला अशाच महत्त्वाच्या बातम्यांचे सविस्तर विश्लेषण देत असतो. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या इतर मैत्रिणींना आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा, जेणेकरून कोणाचे पैसे अडकणार नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर, हा व्हिडिओ केवळ माहिती आणि शैक्षणिक उद्देशाने बनवला आहे. कोणत्याही अधिकृत निर्णयासाठी सरकारने दिलेल्या अधिकृत वेबसाईट आणि शासन निर्णयाची जी आर खात्री करा.